Family, good morning. तर आपल्याला तोडायचं आहे आता दुधी भोपळा आपल्या दारातला बदामाच्या झाडावरचा. ह्या बदामाच्या झाडावर आहे आपला दुधी भोपळा. हे बघा, हा वर दुधी भोपळा दिसला का मित्रांनो? आता आपल्याला तोडायचा आहे भाजीसाठी. हा बघा मित्रांनो, आपला दुधी भोपळा आता आपल्याला तोडून घ्यायचा आहे. हा बघा, तर याला तोडतो मी. तर मला काय असं तोडता येईना तो. मित्रांनो, दुधी भोपळा तोडला मी, वरचं देठ तुटलं त्याचं तोडता तोडता. हे बघा, त्याची मस्तपैकी भाजी होती आपली. तर याची करू आपण मस्तपैकी भाजी. धन्यवाद. दुधी भोपळा आज करायची दुधी भोपळ्याची भाजी.